सध्या अबुधाबी येथे बांधण्यात आलेल्या पहिल्या आणि एकमेव हिंदू मंदिराची चर्चा आहे. हे मंदिर अतिशय सुंदर आणि अद्भुत अशा वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. तसंच ते यू ए मधील सर्वात मोठं मंदिर ठरणार असून यासाठी खूप मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आला आहे. त्याच्या बांधकामात जे दगड वापरले आहेत त्यावर खूप बारकाईने कोरीव काम केलेलं आहे. या मंदिराचं उद्घाटन आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडले. या सोहळ्यासाठी बी ए पी एस म्हणजेच बोचासनवासी श्री अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्थेचे विद्यमान आध्यात्मिक गुरु परमपूज्य महंत स्वामी महाराज सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे हे मंदिर अनेक अर्थानं खास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच हिंदू मंदिराविषयीच्या काही खास गोष्टी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम दोन हजार एकोणीसमध्ये या मंदिराचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. भूमिपूजन झाल्यानंतर भारतातील गंगा, यमुना व सरस्वती या तीन प्रमुख नद्यांमधील पाणी दगडावर अर्पित केलं. या ऐतिहासिक कार्यक्रमाला Bharat, America, Britain, Europe, Japan, Africa, चीन, दक्षिण पूर्व आशिया, ऑस्ट्रेलिया व अन्य देशातील भक्तांनी आणि स्वयंसेवकांनी सहभाग घेतला होता. आता इतक्या दिवसानंतर हे मंदिर पूर्णत्वास आलं आहे. हे मंदिर दुबईच्या अबुधाबी शेख जायद हायवेजवळच्या परिसरातील तब्बल सत्तावीस एकरात बांधले असून या मंदिराचं बांधकाम बोचासनवासी श्री अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्थेने अर्थात बी ए पी एसने केले आहे. खरं तर दोन हजार एकोणीसपासून सुरू असलेलं हे काम दोन हजार बावीसमध्येच पूर्ण होणार होतं, परंतु कोरोना महामारीमुळे त्याचं काम पूर्ण होण्यास विलंब झाला. आज त्याचं काम पूर्ण झालं असलं तरी एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल आणि ती म्हणजे यामध्ये जे दगड वापरण्यात आले आहेत आणि त्याच्यावर जे कोरीव काम केलेलं दिसतं ते काम भारतातील राजस्थान राज्यातून झालं आहे आणि विशेष म्हणजे त्यावरील कोरीव काम हे हातानं केलेलं आहे, म्हणजेच यासाठी कोणत्याही यंत्राचा वापर करण्यात आला नाही. मंदिरातील आतील दगडी कोरीव कामामध्ये भारतीय महाकाव्य रामायण, महाभारत, हिंदू धर्मग्रंथ आणि पौराणिक कथामधील क्षणांचं वर्णन केलं आहे. तसंच स्वामीनारायण, रामसीता, कृष्ण या हिंदू देवतांची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. हे मंदिर ज्या ठिकाणी बांधलं आहे ती जागा यू ए सरकारने दान दिलेली असून याच्या उभारणीत सर्व धर्माच्या लोकांचा सहभाग होता. मंदिर उभारणीसाठी आलेल्या खर्चाविषयी बोलायचं झालं तर या मंदिरासाठी सातशे कोटी रुपये एवढा खर्च आला आहे. या मंदिराच्या भव्यतेविषयी बोलायचं झालं तर याची भव्यता त्याच्या एकशे आठ फूट उंचीवरून सहज लक्षात येते. मंदिर परिसरात गंगा, यमुना, सरस्वती या पवित्र भारतीय नद्यांचे उगमस्थान दर्शवणारा आकर्षक धबधबा सुद्धा बनवण्यात आला आहे. संयुक्त अरब अमिरातील हे पहिलंच हिंदू शैलीतील मंदिर आहे. या बी ए पी एस मंदिराच्या संकुलात वाचनालय, प्रार्थना हॉल, थीमॅटिक गार्डन, सभास्थळ यांचा सुद्धा समावेश आहे. शिवाय मंदिराच्या पायामध्ये खबरदारी म्हणून शंभर सेन्सर बसवण्यात आले आहेत. यामुळं भूकंपाची शक्यता आणि तापमानातील वाढ समजून घेण्यासाठी मदत होणार आहे. तर अबुधाबीमधील या एकमेव हिंदू मंदिराविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.